महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय भगीरथदादा भालके यांचा शुक्रवार दिनांक 8/11/2024 रोजी बोराळे येथे संध्याकाळी प्रचार दौरा होता. बसवेश्वर मंदिराच्या प्रांगणात प्रचार दौरा आटोपल्यानंतर माननीय भालके यांना समजले की बोराळे गावातील रणदिवे कुटुंबातील एका कर्त्या कुटुंब प्रमुखाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. लागलीच क्षणाचाही विलंब न करता भगीरथदादा भालके यांनी रणदिवे यांच्या घराकडे धाव घेतली. आमदार भारतनानांचा बछडा आल्याचे पाहताच रणदिवे कुटुंबियांना गहिवरून आले. संकट काळात भारतनाना देखील असेच धावून यायचे याचीही आठवण बोराळेकरांना झाले वाचून राहिली नाही. रणदिवे कुटुंबातील कर्ता पुरुष गेल्याने भगीरथदादांच्या डोळ्यातही पाणी आले. भगीरथदादांनी कुटुंबियांचे सांत्वन करून त्यांना धीर दिला व तुमच्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नाही असे आश्वासन दिले. यावेळी बोराळे आणि परिसरातील नागरिकांसह अनेक कार्यकर्तेही हजर होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.